हॅलो ऑल, मी आहे Dr. Priyanka आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे Periodsची एक छोटीशी गोष्ट. ही गोष्ट तुमच्या लहान मुलांसाठी आहे, मुलांसाठी आणि मुलींसाठी, ज्यांना तुम्ही Periodsबद्दल अवेअर करू इच्छिता. तर कधी विचार केलाय का, Periods म्हणजे फक्त bleeding नाही, तर आपल्या शरीरात Hormonesची एक सुंदर गोष्ट चालू असते. चला ही गोष्ट ऐकूया. पहिल्या दिवसापासून पाचव्या दिवसापर्यंत Menstrual Phase असते. गोष्ट सुरू होते इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन कमी होण्यापासून. हे दोन भाऊ रुसून बसतात आणि युट्रसचं जे आतमधलं आवरण असतं, ज्याला आपण एंडोमेट्रियम म्हणतो, ते हळूहळू गळून पडतं. यालाच आपण Periods आले किंवा bleeding होतंय असं म्हणतो. मग 6व्या दिवसापासून 13व्या दिवसापर्यंत येते Follicular Phase. मग हळूहळू इस्ट्रोजन वाढायला लागतं, त्याला आनंद होतो. त्याला अचानक माहिती पडतं की नवीन बाळ पण येऊ शकतं आणि अंडाशयात अंड तयार व्हायला सुरुवात होते. युट्रस पुन्हा खुश होतं आणि पुन्हा सज्ज होतं नवीन बाळाच्या आगमनासाठी. मग डे 14ला Ovulation होतं. Ovulation म्हणजे काय? सायकलच्या मध्यावर LH नावाचा हार्मोन, ज्याला ल्युटिनायझिंग हॉर्मोन म्हणतात, ते अचानक पीक पकडतं आणि अंड बाहेर पडतं. हा सर्वात फर्टाईल दिवस असतो. प्रेग्नन्सीचे चान्सेस या दिवशी हायेस्ट असतात. मग डे 15 to day 28 Luteal phase असते. यानंतर प्रोजेस्ट्रॉन हळूहळू वाढायला लागतं. त्याला चाहूल लागायला लागते की अरे बाळ येणार आहे, बाळ येणार आहे, बाळासाठी तयारी करायची. प्रेग्नन्सी युट्रससुद्धा प्रेग्नन्सीसाठी तयार होतं, बाळाला झोपायला छान गादी, म्हणून त्याचं आतलं आवरण एंडोमेट्रियम जाड व्हायला लागतं. पण जर गर्भधारणा झाली नाही तर मग प्रोजेस्ट्रॉनला येतो राग आणि तो म्हणतो, तो जातो रुसून. तो रुसून बसला की हळूहळू सायकल परत रिसेट होते आणि पहिल्या दिवसावरती जाते. याचाच अर्थ Periods हा फक्त bleeding नाही, तर तो आहे आपल्या शरीराचा Hormonesने लिहिलेला एक सुंदर सायकल. सो जर माहिती छान वाटली असेल, तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर सेव्ह करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि महिलांच्या आरोग्याविषयी जागरूकता वाढवा. लाईक करायला विसरू नका. बाय.